मागेच नाहीत की. हं? तसं तेल टाकायचं ह्याच्यात. चला, ही आज एवढे केले, तुम्हाला रेसिपी सांगते. ही ज्वारीची भाकरी केली आहे चुलीवर भाजलेली आरावर. ही आदन वडे आहेत आणि पुन्हा ही भात आहे, पण ही ठेसा आहे, ही गावरान हिरव्या मिरचा, ह्याच्यावर तेल टाकून खायचं, जरा तिखट लागते म्हणून जरा तेल टाकले. एक चुलीवर भाज टाकायची, वरची खाली लावायची, खाली एक भाजते, वर एक भाजते आणि ताटात एक होते. भाजून पटपट होते.
हा.
जेवण घे बरं थोडं. किती वाजले आता काय अंदाजा आहे का?
टाइम झाला असेल, 10 वाजले.
आता ही मिरच्या भाजून थोड्या तेलात का ठेचा करते. आज बाबाची मुरली सुद्धा ऐकली नाही मी सकाळी.
हा.
लक्षच केलं नाही. आरावर लई छान भाकरी भाजली.
चव पण लागते.
लई भारी लागते. आता तेल टाकते थोड्याशात.
मिरच्या कुठून ठेचा करून घेते आता. एक लसूण कच्चा टाकून थोडा, लय छान लागते ठेचा. थोडी चवीला जिरे टाकते मध्ये, मीठ टाकते, दोन कोथिंबीरची दोन चार पानं टाकते, छान लागते. दगडावरची चव रगडलेली लय छान लागते ठेचा. लसूण टाकून मस्त भारी लागते. ठेचा कुठून थोडा ठेचा टाकते. झणझणीत आहे गावरान मिरचीचा ठेचा. जरा करा जेवण. बघा ज्वारीची भाकरी आरावर केलेल्या, भात, आदनवड्या केल्या, आता पुन्हा ठेचा केलाय. बघा किती छान आहे. मला तिखट लागला तर थोडं ह्याच्यावर तेल टाकून खायचं, म्हणजे छान लागते, तिखट लागत नाही तेवढा.
थंडीमध्ये जास्त जेवण जाते पण.
टाकू पाणी तुम्ही. झालं आता हे.
आता ही भाजी घट होते का?
हा, आता आळून घ्यायचं जरा, पाणी टाकले म्हणून. मसाला टाकते वरून, सुहाना लिंबू, छान लागते जरा चव येते. थोडं भरपूर टाकते. हे झाल्या आदनवड्या.
झालं, आता भाकरी टाकून घेते, वरच्यावर जेवाय येते. झाल्या आता हे आदनवड्या, आता उतरून घेते खाली. आता तवा टाकून भाकरी टाकते.
आई, थोडा ठेसा करा की.
थोडं भाकरी टाकून झालं का तापल्या त्यावर करते की. ठेसाला लसूण सोड थोडा.
हो.
तुम्हाला लाकडं घेऊन खायचं. वारं सुटले, वाऱ्यामुळे जाळ चढ.
तोंडीचं लय वारं सुटायले पण काय बी म्हणलं तर.
हाबरीचं दळण कर आज.
हो.
हाबरीच्या ज्वारीच्या भाकरी लई छान लागते.
हम्म. आई, कुंदीच्या चपात्या तरी करा.
करावं करते आता. त्याला तीळ धुवावे लागते, भाजावे लागते, कोण कुटावे लागते, गहू टाकून.
कशा कशाच्या करू शकतो आपण?
कशाच्या बी करू शकता, शेंगदाण्याच्या पोळ्या, तिळाच्या, त्या दोन्हीपैकी एवढ्याच.
हा. अजून? आता येळामुशा आहे पुढल्या आठवड्यात. येळामुशाला काय काय असते?
येळा मसाला खीर असते, उंडे असते, आंबील असते, वरण असते त्याच्यासोबत.
हा. कुंदीचे ती लाडू करतेत का?
कुंदीच्या भाकरी असतात, बुंदीचे लाडू असते, मिक्स भाजी असते, सगळ्या भाज्या मिक्स असतात, पुन्हा भजी असते.
हा. मिसळी भाजी बी असते ना?
चुलीवर लय वेळ लागत नाही स्वयंपाकाला, लय लवकर स्वयंपाक होतो आणि चवदार बी छान लागते.
हम्म.
जिथं खाली एक भाकर खाते तिथं दोन भाकरी खाते माणूस चुलीवर केलेली भाकरी, एवढी चव चांगली असते. कसलीही भाजी करू दे चुलीवर भारीच लागते. त्याच्यासाठी लसूण कुटून घेते फोडणी टाकाय.
कशाच्या करणार हो?
बेसन पिठाच्या आदनवड्या डाळीच्या.
आणि त्याला काय काय लागणार आहे?
त्याला काही लसणा जिरे मोहरीची फोडणी टाकायची, आदन टाकायचं आणि भाकरीसारखं थापायचं आणि वड्या काढून टाकायच्या मध्ये.
थापून वड्या करून अजून त्याला आमटी करायची.
आता फोडणी टाकते, आदन यूज तर थापून घेते, आदन वडी केली की टाकायचं मध्ये.
हा.
आता फोडणी टाकून घेते आधी. तेल तापते जरा, चांगली कटते मोहरी. आज लई थंडी वाजायली बा.
हा, गारवा सुटलाय की.
आता हे लसूण वाटून घेतलाय.
चला आवरायचंय. आवरून करतो. आता गेला का शाळेत आज?
जिरं टाकते थोडे. लसूण टाकते वाटलेला. त्याच्यात थोडा सुहाना टाकते. थोडा काळा मसाला टाकते घरचा इसू.
कांदा टमाटा काय ना ग?
नुसतं त्याला काही. आता पाणी टाकते थोडं. जा आता चहा करून आण. आता ही <clears throat> डाळीची पीठ घेते. आता ही भाकरीसारखं चुरायचं ह्याला. आता ह्याच्यामध्ये मीठ, तिखट, हळद टाकून घ्यायची.
आणि मुगाच्या पिठाच्या बी करतात वाटतं ना थापून?
थोडी चटणी. करतात किती मुगा डाळ कुठं दळून आणले, मग मुग अख्खे दळून आणावं लागते, त्याची चांगली लागते.
हा.
थोडं मीठ टाकते चवीला. आता ह्याच्यात थोडं लसूण मीठ टाकली वाटले, ती बी मिक्स करते मध्ये.
म्हणजे तिंबून नुसत्या वड्या करायच्या आणि आमटीमध्ये टाकायच्या.
ती मग थापायचं भाकरीचा. आता ही चुरून घेते.
म्हणजे भाकरीसारखं.
भाकरच करायची थापून.
म्हणजे चटणी मीठ टाकून.
त्याला आदन वड्या. आता हे झालं मिक्स तिमून झालं भाकरीसारखं. आता ह्याला थापायचं. आता झाले चुरून. आता ह्याला थापून घेते. आदन वड्या करायच्या त्याच्या.
आई, एकदा ती वाफेवरच्या बी आदनवड्या केलता ती करा की.
करू आता उद्या, उद्या करू. एके दिवशीच काय भाजी एवढ्या सरतात का गं आपल्याला?
हम्म.
भाकरीसारखं होईल की मोठं.
होतंय. त्याच्या वड्या करते आता. आता आदन आले ह्याला पाण्याला.
म्हणजे उकळत्या पाण्यात शिजवून घ्यायचे.
हा, उकळत्या पाण्यात आदन आले टाकायचं. आता ह्याच्या वड्या पाडते. लय छान लागतात आदन वड्या.
हम्म.
आता ह्याच्या पाडायच्या आदन वड्या. हो का, हे झाल्या वड्या.
गोळ्याची बी आमटी बेसन पिठाची जास्त आहे की.
हा, भजीची आमटी, गोळ्याची आमटी, वड्याची बी आदन वड्या, डाळीच्या पिठाचं सगळंच काही करून ती होते.
हा.
झाल्या त्या वड्या. आता टाकून घेते त्यात आदन आले. आता याला उकळी ते जरा शिजून घेते. कोणीच नाही ते की. आता ही थोड्या वेळ शिजवते. शिजवून घेतलं की पुन्हा थोडं पीठ टाकून पाणी टाकायचं, जरा घट होते.
हा, त्याचंच पीठ का?
त्याचंच पीठ मग तरी ठेवायचं दोन चार वड्या.
म्हणजे पातळ करायचं, चुरायचं ती.
त्याचं चुरायचं.
म्हणजे आळून येण्यासाठी.
आळून येण्यासाठी. आता ही बारीक चुरून घ्यायचं ही पीठ. वड्या दोन चार ठेवल्या होत्या आळून येण्यासाठी. आता ही चुरून घेते.